sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यात कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असलेल्या खतांचे वाटप करण्यात आले. मात्र उपयुक्त खतांचा तुटवडा भासत असून वेळेत खताचे वितरण झाले नाही तर याचा आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यांना बसू शकतो, अशी भीती युवा सेना जिल्हा प्रमुख Sushant Naik यांनी व्यक्त केली. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना जिल्हा प्रमुख Sushant Naik, तालुका प्रमुख रवींद्र जोगल यांनी आज देवगड तहसीलदार यांची भेट घेऊन देवगड तालुक्यातील कृषीविषयक तसेच जनतेच्या अन्य समस्यांबाबत उहापोह केला. आपल्यासोबत आहेत युवा सेना जिल्हा प्रमुख Sushant Naik. नाईक साहेब, आपण या भेटीबद्दल काय सांगाल?
तर म्हणजे आम्ही आज देवगड तहसीलदार पवार साहेब यांच्याशी भेट घेतली. आमच्या शिष्टमंडळामध्ये आमचे तालुका प्रमुख जोगल साहेब असतील, नर असतील, नारकर साहेब असतील, हर्षा ठाकूर मॅडम असतील आणि इतर सर्वच म्हणजे इथले सर्वच मंडळी असतील, यांनी आम्ही सगळं एक शिष्टमंडळ घेऊन भेट दिलेली आहे. खरं म्हणजे देवगड तालुक्यामध्ये बऱ्याच समस्या आहेत, पण खरी समस्या म्हणजे मेन समस्या जी आहे ती कृषी विभागाबद्दल आहे. आणि आता जे शेतकरी जे भात पेरतायत, इवन आंब्याच्या बागायतीसाठी जे शेतीसाठी खतं लागणार आहेत शेतकऱ्यांना, त्याच्यासाठी आमचा खरा म्हणजे ही भेट होती आणि अनेक समस्या आम्ही त्यांच्याबद्दल मांडल्या. पण खरी समस्या ही आहे की युरिया असेल, सुफला असेल, DAP असेल, या खतांचा पुरवठा अपुरा पुरवठा या ठिकाणी झालेला आहे आणि या देवगड तालुक्यापासून sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा हा अपुरा पुरवठा आहे. त्याची मागणी कृषी विभागाने केली आहे का, याच्यासाठी आम्ही ही भेट तहसीलदारांना दिलेली होती. कृषी अधिकारी पण इथे उपस्थित होते आणि त्यांनी सुद्धा बोलवून घेतल्यानंतर त्यांच्याकडनं उत्तर आलं, कुठचाही आढावा बैठक मे महिन्यामध्ये ह्या खताबाबत असतील, बाकीच्या कृषीच्या विभागाबाबत असतील, ही आढावा बैठक झाली नाही आहे. खरं म्हणजे ही आढावा बैठक घेणं ही पालकमंत्री नितेश राणे यांची जबाबदारी होती आणि अशा विभागामध्ये मागच्या वर्षी पण आम्ही हा मुद्दा उपस्थित केलेला होता की बोगस खतं विक्री होतात, त्यानंतर खताचा तुटवडा केला जातो, जेणेकरून खाजगी विक्रेत्यांना म्हणजे इथले जे खतं विक्रेते खाजगी विक्रेते आहेत त्यांना याचा फायदा होतो आणि शेतकऱ्यांना याचं नुकसान होतं. आणि शेतकऱ्यांनी ह्या चढ्या भावाने म्हणजे खाजगी विक्रेत्यांकडनं घेताना त्यांना चढ्या भावाने त्या घ्याव्या लागतात, जवळजवळ दुप्पट तिप्पट किमतीला ही खतं विकली जातात आणि ह्याच्यासाठी आमचा मोठा आवाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा आमची विनंती आहे की तुम्ही जर चढ्या भावाने हे घेऊ नका, जो सरकारी दर आहे खतांचा तोच घ्या. जर चढ्या भावाने तुम्हाला जर कोणी देत असेल तर शिवसेनेच्या शिष्टमंडळाशी आमच्याशी तुम्ही संपर्क साधा, आम्ही त्यांना योग्य तो जाब विचारल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही तहसीलदारांना पण सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या विषयाशी गांभीर्यपूर्वक विचार करून तहसीलदारांनी कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा फोन लावलेले आहेत.
आणि येत्या 8 दिवसात जर हे खत उपलब्ध झालं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना स्टाईलने आंदोलन करावं लागेल याचा इशारा आम्ही त्यांना दिलेला आहे. आणि खरोखरच जर शेतकऱ्यांसाठी आम्हाला रस्त्यावर जरी उतरावं लागलं तरी आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत. पालकमंत्र्यांनी ह्या विषयाकडे लक्ष देणं खूप गरजेचं होतं. नितेश राणे यांनी आढावा घेणं गरजेचं होतं की येत्या काळात जर मे महिन्यामध्ये हा आढावा झाला पाहिजे होता आणि मे महिन्यामध्ये आढावा होऊन खताची जी पुरवठा आहे sindhudurg जिल्ह्यासाठी जो पुरवठा आहे तो त्याचा आढावा घेऊन कृषी विभागाला आदेश देणं खूप गरजेचं होतं. पण हा असला काही आढावा झालेला नाही. खरं म्हणजे फक्त ठेकेदारीसाठी पालकमंत्री इथे काम करतायत का? रस्त्याचे ठेकेदारांचे आढावा त्यांनी घेतले पण हे आढावे त्यांनी घेतलेले नाहीत. फक्त रस्त्याचे ठेकेदार त्यांना कमिशन देतात म्हणून फक्त आढावा घेतात, पण कृषी विभाग शेतकऱ्यांसाठी कोण आढावा घेणार? सिंधुदुर्गासाठी वाली कोणी उरला आहे का? हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
अरे आवाज कुणाचा?
निश्चित या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या, खतविषयक समस्याबाबत कृषी विभागाशी आणि तहसीलदार कार्यालयाशी चर्चा केली आहे आणि त्याचप्रमाणे देवगडमध्ये कायमस्वरूपी भेडसावणाऱ्या पाणी समस्या, पाण्याचा अपुरा पुरवठा, तुटवडा याबाबतीत देखील चर्चा करण्यात आलेली असल्याची माहिती या ठिकाणी युवासेना जिल्हा प्रमुख Sushant Naik यांनी दिली आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.